जय श्रीराम. मी तेजस तुंगार, तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, आज एका अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. हा मुद्दा आहे भोंगा राऊतांशी निगडीत आणि महाराष्ट्राशी निगडीत, केंद्र सरकारशी निगडीत आणि कुंभमेळ्याशी निगडीत. आता कुंभमेळा हा विषय निघाला की अनेक लिब्रांडूज, अनेक फुर्रोगामी जे आहेत ते अदवा तदवा बोलायला लागतात. अनेकांचं म्हणणं असं आहे की गंगेमध्ये स्नान केल्याने तुम्ही पवित्र होणार आहात का, म्हणजे तुमची पापं धुतली जाणार आहेत का? आता पाप पुण्य हे यावर कोणी बोलावं? जी लोक सतत पापच करतात किंवा ज्यांच्या डोक्यामध्ये सतत भ्रष्टाचार किंवा चोऱ्या दरोडे हे असलेच विषय असतात, त्यांनी पाप आणि पुण्यावर बोलणं हा सगळ्यात मोठा खरा तर विनोद आहे. तरी सुद्धा आपण ढोबळ अर्थानं किंवा ढोबळ मनानं असं म्हणूया की गंगेमध्ये स्नान केल्याने पाप धुतलं जात नाही. अरे पण शरीर तर धुतलं जात आहे ना, ते तरी करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की तिथे कुंभमेळ्यामध्ये आपलं पाप धुतलं जावं या भावनेनं कुंभमेळ्यामध्ये लोक जात नाहीयेत. कुंभमेळ्यामध्ये गंगेमध्ये स्नान करून अध्यात्माचा आनंद घ्यायचा आहे या भावनेनं लोक जात आहेत. मात्र हे समजून घ्यायला हे लिब्रांडूज, हे फुर्रोगामी अजिबातच तयार नाहीत. ते कधी तयार होऊ सुद्धा शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे की जर ही गोष्ट यांनी जर मान्य केली तर मग हे बोलणार कोणत्या विषयावर ना? यांच्याकडे दुसरा मुद्दा उरेल का मग बोलण्यासाठी काही? तर अजिबातच नाही. आणि आता या लिब्रांडूंच्या, या फुर्रोगाम्यांच्या पंक्तीमध्ये जेवायला जाऊन बसलेले आहेत भोंगा राऊत. तसंही भोंगा राऊत यांना फुकट जिथं कुठं गिळायला भेटतं तिथं हा माणूस पहिले घुसत असतो. पण याचं नशीब थोडंसं टिंब निघालं. कसं तर अंबानींच्या मुलाच्या लग्नाचे 4 सोहळे झाले. या 4 सोहळ्यांना उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार उपस्थित होते. मात्र या चारही सोहळ्यांना उद्धव ठाकरेंनी आपला गरगडी सोबत नेला नाही, म्हणजे त्याला फुकट खायला तिथं भेटलं नाही. त्यामुळे याची थोडी तडफड झालेली आहे. असो, हरकत नाही. नंतर मात्र यानं बऱ्याच ठिकाणी फुकटचं खाल्लं असणारच आहे. जसं खिचडी घोटाळ्यामध्ये खाल्लंय, जसं पत्राचाळ घोटाळीमध्ये खाल्लेलं आहे, असे अनेक घोटाळे केलेले आहेत, जमिनींचे घोटाळे केलेले आहेत. त्यांचा जमिनीचा घोटाळा सगळ्यात महत्वाचा हा आहे की स्वप्ना पाटकर या महिलेला, या मुलीला ते स्वतःची मानसकन्या मानायचे आणि या मानसकन्येसोबत यांनी काही जमिनीचे व्यवहार केले.
आणि त्यानंतर त्या सगळ्या जमिनी माझ्या नावावर ट्रान्सफर कर असा तिच्यावर दबाव आणायला सुरुवात केली. जेव्हा स्वप्ना पाटकर हिने नकार दिला तेव्हा आपल्या गुंडांकरवी तिला धमक्या दिल्या, तिच्या घरावर काचेच्या बाटल्या फेकल्या, धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर फोन केला, फोनवर घाणघाण शिव्या दिल्या, त्या अख्ख्या महाराष्ट्रांना ऐकलेल्या आहेत आणि त्यावर आता केस सुद्धा सुरू आहे. आश्चर्य या गोष्टीचं आहे की mumbai पोलिसांना, म्हणजे ज्यांची तुलना स्कॉटलंड यार्ड पोलिसांसोबत केली जाते, त्या mumbai पोलिसांना हा आवाज संजय राऊतांचा आहे का नाही हे ठरवण्यासाठी अजूनही वेळ लागतोय. आपल्या maharashtra राज्याचं फॉरेन्सिक इतकं कमकुवत आहे का? तर हो, आपल्या महाराष्ट्राचं फॉरेन्सिक खरंच तितकं कमकुवत आहे. कारण ते जर तितकं सक्षम असतं तर दिशा सलियान केसचा निकाल केव्हाच लागला असता. असो, हरकत नाही, दिशा सलियान केसचा निकाल सुद्धा आता लवकरच लागणार आहे. त्याचे खूप सारे डिटेल्स आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, जे डिटेल्स आम्ही तुमच्या सोबत लवकरच शेअर करणार आहोत. खरं तर आमची सुद्धा उत्सुकता वाढलेली आहे हे सगळं प्रकरण तुमच्या समोर मांडण्यासाठी. मात्र त्या अगोदर हे छोटे छोटे मुद्दे आपण कव्हर करून घेऊया, मग तो सविस्तर छान व्हिडिओ तुमच्या समोर आम्ही सादर करतो, कारण तो महत्वाचा व्हिडिओ आहे, तो कदाचित आपण उद्या नक्कीच सादर करणार आहोत. मुद्दा सध्या असा आहे की कुंभमेळ्यावरून संजय राऊत यांनी अनेक विधानं केली. त्यातलं त्यांचं एक विधान असं आहे की मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS दावोसला गेले आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांच्या दरे या गावी निघून गेले. आता दरे या आपल्या मूळ गावी जाणं हा काय गुन्हा आहे का? किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्या मूळ गावी जाऊच नाही का? जावं वाटलं असेल उपमुख्यमंत्र्यांना, त्यांनाही वाटलं असेल की गेली 2.5 वर्ष खूप दगदग झालीये किंवा आपण गेलो नाही आपल्या गावाकडे, चला जाऊन बघूया, एक फेरफटका मारूया, शेतीचे काय हाल आहेत जरा बघूया बरं. गेला असेल माणूस, काय सांगता येतं आपल्याला, बरोबर आहे ना? त्या दृष्टिकोनानं सुद्धा ते गेले असतील. यांना लगेच त्याचा दुसरा अर्थ काढला, बघा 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 शिंदे रुसले आणि दरेगावला निघून गेले, शिंदे अस्वस्थ आहेत, शिंदेंना आता सुधरत नाहीये. तर कुंभमेळ्यामध्ये सुद्धा हे जे अघोरी आहेत हे सगळे अस्वस्थ आहेत आणि म्हणूनच ते कुंभमेळ्यामध्ये जमतात. म्हणजे जेवढे काही अस्वस्थ प्राणी आहेत या जगातले हे सगळे कुंभमेळ्यामध्ये जमतात. तर यांनी सल्ला देऊन टाकला की एकनाथजी शिंदे तुम्ही सुद्धा अस्वस्थ आहात, तुम्ही सुद्धा कुंभमेळ्यामध्ये जा आणि त्या अघोरींच्या बाजूला जाऊन बसा. मुळात अघोरी हा शब्दच चुकीचा आहे. कसा अर्थ? याच्या विरोधात काय जातं? अनर्थ. घोषितच्या विरोधात अघोषित, म्हणजे अ हा शब्द जिथे लागतो तेव्हा अर्थ बदलतो. घोरी अघोरी, अघोरी याचा अर्थ असा आहे की जे घोर करत नाहीत ते अघोरी. बरं, ह्या अघोरींची स्थापना नेमकी कोणी केली हे तरी या भोंग्याला माहिती आहे का? आद्य गुरु शंकराचार्य यांनी या पंथाची स्थापना केलेली आहे हे या भोंग्याला माहित असणार आहे का? आणि हेच जर या भोंग्याला माहित नाहीये तर मग या पंथाची स्थापना करण्यामागचं आद्य शंकराचार्यांचं नेमकं कारण काय होतं, त्यामागची त्यांची योजना काय होती, हे तरी या बावळटाला कसं कळणार आहे? स्वतःला नुसतंच शहाणं म्हणून घ्यायचं, स्वतः अत्यंत प्रकांड पंडित असल्याप्रमाणे जगासमोर स्वतःला प्रेझेंट करायचं, मात्र आपलं अज्ञानच जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर येत आहे हे या माणसाला अजिबातच कळत नाही, कळणार सुद्धा नाही. त्याचं कारण असं आहे की जो माणूस सतत नशेत असतो त्याला कळतच नाही की आपण नेमकं काय वागत आहोत ते. बरं, हा माणूस नशेत असतो हे आम्ही पहिल्यांदा बोलतोय का? तर नाही. या अगोदर निलेश राणे साहेब स्पष्टपणे बोललेले आहेत की 90 मारल्याशिवाय हा माणूस बोलत नाही. DEVENDRA FADANVIS यांना जेव्हा एका पत्रकाराने प्रश्न केला होता की sanjay raut तुमच्याबद्दल असं असं अमुक तमुक काहीतरी बोलले आणि त्यावर DEVENDRA FADANVIS बोलले की अहो कोणाबद्दल बोलताय तुम्ही? जे लोक गांजा पिऊन अग्रलेख लिहित बसतात त्यांच्याबद्दल मला प्रश्न विचारू नका हो, काहीतरी तर स्टँडर्ड ठेवा ना माझा. इतकं बोलून DEVENDRA FADANVIS यांनी भोंगा राऊतांची लायकी दाखवून दिली. आता याच लायकीनुसार भोंगा राऊत बोलत असतात. जसा त्यांनी एकनाथजींना सल्ला दिला की जा निघून तुम्ही कुंभमेळ्याला. खरं तर कुंभमेळ्यामध्ये जायची यांच्यावर पाळी आलेली आहे, कारण यांचा गट फुटलेला आहे, यांचे सगळे पदाधिकारी निघून चालले, यांचे कार्यकर्ते निघून चालले, यांचे नेते निघून चालले. आता तर बातमी अशी आलेली आहे की 20 पैकी 15 आमदार निघून जाणार आहेत. असं जर झालं तर कमंडलू हातामध्ये घेऊन यांनाच निघावं लागणार आहे कुंभमेळ्याकडे. आणि जर तोपर्यंत कुंभमेळा संपला तर मग थेट हिमालय गाठावा लागणार आहे यांना. तर जी गोष्ट स्वतःला करावी लागणार आहे ती इतरांनी करावी अशी यांची अपेक्षा आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आज सकाळीच पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे यांची पत्रकार परिषद ती मुळी नसतेच हो, ती पत्रकार परिषद म्हणजे तो चहा पानाचा कार्यक्रम असतो. म्हणजे sanjay raut चहा बिस्किट ठेवतात आणि ते चहा बिस्किट खाण्यासाठी पत्रकार तिथं जमतात आणि मग ते चहा बिस्किट खाता खाता त्यांच्या जे काही गप्पा होतात त्याला हे पत्रकार परिषद म्हणतात. तर चहा बिस्किट खायला जेव्हा सकाळी पत्रकार यांच्या दरवाजामध्ये आले आणि यांनी जेव्हा ते बिस्किटाचे तुकडे त्यांच्या समोर फेकले तेव्हा त्यांनी प्रश्न सुरू केले आणि मग यांनी उत्तर द्यायला सुरुवात केली. उत्तर देता देताच यांनीच स्वतः प्रश्न उपस्थित केले. त्यापैकी एक प्रश्न असा आहे की असं म्हणतात म्हणे की कुंभमेळ्यावर केंद्र सरकारने केंद्र सरकारने कुंभमेळ्यावर 10,000 कोटी रुपये खर्च केले. हे 10,000 कोटी रुपये कुठे गेले म्हणे?
कुठे गेले? आणि 10,000 कोटी हा आकडा या माणसाने काढला कुठून? कारण योगी आदित्यनाथ यांनी स्वतः समोर येऊन प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की कुंभमेळ्यावर 7,000 कोटी रुपयांचा खर्च आतापर्यंत झालेला आहे, ज्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नियोजन समिती यावर लक्ष ठेवून आहे. एक एक रुपयाचा हिशोब आहे, कोणता पैसा कोणत्या व्यवस्थेवर खर्च करण्यात आलेला आहे याच्या तपशीलवार नोंदी आहेत. हा पूर्ण 7,000 कोटींचा जो खर्च झालेला आहे हा एकटा केंद्र सरकारने केलेला नाही, तर यामध्ये उत्तर प्रदेश सरकारचा देखील वाटा आहे. आता अशी परिस्थिती असताना 10,000 कोटींचा आकडा भोंगा राऊतांनी नेमका कुठून उचलून आणला? बरं, या माणसाला नेहमी घोटाळ्यांवरच का बोलावं असं वाटत असेल बरं? म्हणजे कुठेही काही जरी झालं, कुठलीही घटना घडली की हा माणूस म्हणतो की नाही नाही, या गोष्टीमध्ये घोटाळा झालाय, या गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. हा माणूस सतत येऊन जाऊन येऊन जाऊन घोटाळा भ्रष्टाचार घोटाळा भ्रष्टाचार यावरच का बोलत असतो? त्याचं कारण असं आहे की मनी वसे ते जनी दिसे, स्वप्नी वसे ते मनी वसे. स्वतः भ्रष्टाचारी आहे, स्वतः खादाड आहे, हावरट आहे, त्यामुळे ह्याला सगळीकडे तीच दुनिया दिसते. म्हणजे याला असं वाटतं की मी भ्रष्टाचारी आहे, मी खादाड, मी हावरट आहे, मी घोटाळेबाज आहे, याचा अर्थ असा आहे की सगळी दुनियाच भ्रष्टाचारी आहे म्हणून. अहो, पत्राचाळाचा घोटाळा तुम्ही केलेला आहे, पत्राचाळीचा, खिचडीचा घोटाळा तुम्ही केलेला आहे, स्वप्ना पाटकर हिला गंडवून जमिनीचे घोटाळे तुम्ही केलेले आहेत, खंडणी तुम्ही मागता, वसुली तुम्ही करता, जग करत नाही. मात्र तुम्हाला असं वाटतं की जग सुद्धा तसंच आहे, तर असं नाहीये. जग असं नाहीये. जगात चांगली माणसं सुद्धा आहेत जे इमानदारीने काम करतात, प्रामाणिकतेने काम करतात, हरामाचा पैसा अजिबात घेत नाहीत. असे अनेक जण आहेत, आमच्या परिचयामध्ये सुद्धा आहेत. दाखवून देईल. एकेकाचा इंटरव्ह्यू आपण आता घ्यायला सुरुवात करणारच आहोत म्हणा. एक एक चेहरे आता तुमच्या समोर येतच जातील. हा माणूस स्वतः भ्रष्टाचारामध्ये नखशिखांत बुडालेला असल्या कारणाने याला सगळं जग भ्रष्ट दिसतं, याला सगळं जगच खादाड खाऊ वाटतं. कसं असतं ना मित्रांनो, की एखादं गाढव असतं ना, त्या गाढवाला तुम्ही कितीही छान अंघोळ घाला किंवा त्याला तुम्ही टिळा लावा, त्याला शेंदूर फासा किंवा काहीही करा, त्याला वाटल्यास तर एखादी छान झूल पांघरा त्याच्यावर, at the end of the day ते गाढव उकिरड्यावरच जाणार आहे. एखादं डुक्कर असताना त्या डुकराला तुम्ही महिनाभर सुग्रास जेवण पुरणपोळी जरी खाऊ घातली तरी 31व्या दिवशी ते नाल्यातच जाणार विष्ठा खाण्यासाठी, कारण तो त्याचा गुणधर्म आहे, तो त्याचा स्वभाव धर्म आहे, तो त्याचा स्थायी धर्म आहे. गाढवाचा उकिरडावर जाणे आणि डुकराचा नाल्यात जाणे. त्याचप्रमाणे काही जण असे असतात ज्यांना जगामध्ये सर्वत्र घाण घाण घाण, भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार, घोटाळे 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 असेच दिसत असतात. त्यापैकीच एक आहेत आपले महान विश्वप्रवक्ते आणि टोमणा या कोणीही न वाचत असलेल्या दैनिकाचे हगर लेखन करणारे संपादक. तर या भोंगा राऊतांनी आता प्रश्न उपस्थित केलेला आहे की हे 10,000 कोटी रुपये कुठे गेले? ठीक आहे, योगी आदित्यनाथ आणि narendra modi याचं उत्तर देतील, निर्मला सीतारामन याचं उत्तर देतील. तुम्ही काही प्रश्नांची उत्तर देता का? कोविड सेंटरमध्ये ज्या घोटाळा झाला त्याचे पैसे कुठे गेले? खिचडी वाटपामध्ये जो घोटाळा झाला त्याचे पैसे कुठे गेले? त्यानंतर मृतांच्या ज्या बॅग्स होत्या, म्हणजे डेड बॉडी बॅग्स, जे 1,500 रुपये 2,000 रुपये अशा किमतीच्या होत्या, त्या तुम्ही 7-7, 8-8 हजार रुपयाला घेतलेल्या आहे एक एक बॅग. मग तो वरचा भ्रष्टाचाराचा पैसा कुठे गेला? या व्यतिरिक्त तुमच्या त्या केअर फंड मध्ये किती पैसे आले, ते कुठे गेले, ते तुम्ही सांगितलं का? नाही. रतन टाटा साहेबांनी 500 करोड रुपये दिले होते महाराष्ट्राला, मुख्यमंत्री होते तुमचे घरमालक, आपलं तुमचे मालक, ते 500 करोड रुपये कुठे खर्च झाले त्याचा हिशोब देणार आहात का? नाही. बरं चला हरकत नाही. बीएमसी मध्ये जे घोटाळे झालेले आहेत त्याचा हिशोब देणार आहात का? अजिबातच नाही. जेव्हा बीएमसी घोटाळ्यांचा विषय निघतो तेव्हा हे काय कारण देतात की बीएमसी मध्ये त्या पिरियडमध्ये जो खर्च झाला आहे त्याचा तपशील आम्ही देऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या कायद्यामध्ये तशी तरतूद आहे की जेव्हा राज्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली असते, संकट परिस्थिती निर्माण झालेली असते, तेव्हा जो खर्च केला जातो तो खर्च दाखवणे गरजेचे नाही असं कायद्यात आहे. आणि त्यामुळे बीएमसी मध्ये त्या पिरियडमध्ये जो खर्च झालेला आहे किंवा ज्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत त्या आम्ही उघड कराव्यात असं काहीच नाहीये. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारूच शकत नाही. आणि म्हणून यांची कातडी वाचली आहे मित्रांनो. अनेक जण जो प्रश्न करतात ना की एवढे घोटाळे करून सुद्धा हे लोक कसे वाचलेत म्हणून, बीएमसी मध्ये इतके पैसे खाऊन सुद्धा हे लोक कसे वाचलेले आहेत, तर त्याचं उत्तर हे आहे, कायद्याचा आधार घेतला या लोकांनी. या लोकांनी कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट सादर केलेलं आहे की mumbai महानगरपालिकेचा जो पैसा खर्च करण्यात आलेला होता त्या पिरियडमध्ये, तेव्हा कोरोना काळ होता, पॅन्डेमिक सिच्युएशन होती आणि पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये कुठलंही सरकार बांधील नसतं खर्चाचा तपशील देण्यासाठी, आणि ही कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, याचा आधार घेत हे लोक आतापर्यंत वाचलेत. पण हे फार काळ वाचतील असं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, अमित शहा यांनी शिर्डीमध्ये जो मेळावा घेतला ना भाजप कार्यकर्त्यांचा, तो ऍक्च्युली भाजप कार्यकर्त्यांसाठीचा मेळावा कमी आणि या घोटाळेबाज लोकांसाठी इशारा जास्त होता.
त्यामध्ये अमित शहा यांनी इशारा दिलेला आहे, मित्र जर चुकला दोनदा माफ करा, शत्रू जर चुकला एकदा माफ करा, पण जर कोणी गद्दारी केली तर अजिबात सोडायचं नाही. आणि आता ती परिस्थिती सुरू झालेली आहे. विचार करा मित्रांनो, DEVENDRA FADANVIS दावोसला जाण्या अगोदरच SIT ला आदेश देऊन गेलेले होते, चौकशी चालू करा. 23 तारखेला दिशा सलियानची केस बोर्डावर लागली. आने वाला है, सबका टाइम आने वाला है. यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे लक्षात घ्या तुम्ही. न्याय होणार आहे, न्याय झालाच पाहिजे ही सगळ्यांची इच्छा आहे, तो होणारच आहे, हे भरडले जाणार आहे. ऊपर वाले के घर में देर है, अंधेर नहीं है. sanjay raut, तुमच्यापर्यंत सुद्धा हे भ्रष्टाचाराचे फास लवकरच पोहोचणार आहेत. तेव्हा केंद्राकडे 10,000 कोटींचा हिशोब मागण्यापेक्षा पत्राचाळमध्ये तुम्ही जो घोटाळा केलेला आहे त्याचा हिशोब दिला तर बरं होईल. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या या सगळ्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने नेहमीच वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. hindu प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा, आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि काळाची गरज सुद्धा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी नवे उपक्रम आणि नव्या योजना धडाक्याने राबवता येतील. आर्थिक पाठबळ असणं खूप गरजेचं असतं, म्हणून आम्ही ही विनंती करत आहोत. या व्यतिरिक्त प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी आपण लवकरच सुरू करतोय, आपण संघटक नोंदणी लवकरच सुरू करतोय. उपक्रम कोणते असणार आहेत, ते कसे राबवले जाणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये राबवले जाणार आहेत, कशा टप्प्याने राबवले जाणार आहेत, याचा सगळा कृती आराखडा सध्या बनवणं सुरू आहे. हा कृती आराखडा बनला की हा सगळा तुमच्या समोर व्यवस्थित ठेवला जाईल. तेव्हा विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा, एक परिवार बना. आपल्या परिवारामध्ये आपल्या लोकांना सक्षम करण्यासाठी पुढे या आणि आपल्या सगळ्यांचाच सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून सगळेजण मिळून आपण प्रयत्न करूया, हे आमचं कळकळीचं आवाहन आहे. प्रपंच परिवार हा आपल्या सगळ्यांचा परिवार आहे, इथे कोणी छोटा नाहीये, इथे कोणीही मोठा नाहीये. त्यामुळे अगदी बिनधास्तपणे प्रभू श्रीरामांचं नाव घ्या आणि प्रपंच परिवाराचे सदस्य बना, प्रपंच परिवाराचे संघटक बना.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.